आपण बघत आहात M K M news twenty four.
नमस्कार, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यात शिवशाही बसचा अपघात, अकरा लोकांचा मृत्यू, तेहतीस जण जखमी. गोंदिया जिल्ह्यात बसचा भीषण अपघात झाला आहे. सकाळी भंडारा आगारातून बस गोंदियाला जात असताना गोंदिया सडक अर्जुनी मार्गावर शिवशाही बस अनियंत्रित झाली. रोडाच्या बाजूला उलटल्याने यात आता पर्यंत अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे, तर तेहतीसच्या जवळपास लोक जखमी असून जखमींना गोंदिया जिल्हा रुग्णालयात तसेच सडक अर्जुनी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर मुख्यमंत्री यांनी मृतकांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.
सर, काय सांगाल, किती लोक आज झाले, कशा प्रकारे कसं काय माहिती?
अ, याच्यामध्ये भ- भंडारा टू गोंदिया चालला होता हा गाडी आणि अ, कोमाराकडे हे उलट झालं होतं, ऍक्सिडेंट झालं होतं. आणि याच्यामध्ये अ, प्रशासनाचं माहिती जे आहे ते चौतीस लोक अ, याच्यामध्ये इंजरी झालं होतं आणि चौतीस पैकी दोन लोक गोरेगावला आहेत, दहा अ, अर्जुनी मोरगावला आहे आणि बाकी बावीस केटीएसला आणलं होतं. आणि या बावीस पैकी अकरा लोकांचा मृत्यू झालेला आहे कन्फर्म. बाकी लोकांवर आता सध्या उपचार चालू आहे. याच्याबद्दल आता विस्तृतपणे माहिती, ते उपचार चालू असल्यामुळे मी याच्यामध्ये काय सांगत नाही, पण आतापर्यंत जे आहेत माहिती ते अकरा लोकांचं डेथ झालेलं आहे.